हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती. तर माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये स्वागत आहे सगळ्यांचं. तर आता मुलांच्या शाळा चालू झाल्या आहेत आणि मुलांसाठी सकाळ सकाळी नाश्त्याला किंवा डब्याला जर आपल्याला काय द्यायचं असेल तर हा प्रश्न पडलेलाच असतो प्रत्येक आईंना की सकाळच्या नाश्त्यासाठी मुलांना काय द्यायचं डब्याला. आपण फ्रूट वगैरे देत असतो, त्यासोबत एखादा लाडू असं देत असतो. तर आजसुद्धा मी तुम्हाला लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा ज्यांचे मुलं शाळेत जात नाही त्यांच्यासाठी, तर आदित्य अजून काय शाळेत जात नाही आहे, त्याला शाळेत घातलं नाही आहे मी अजून, तर छोटा आहे अजून 3-3.5 वर्ष झाल्याच्या नंतर मग त्याला शाळेत टाकणार आहे. तर असो, जे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी किंवा जे शाळेत जातात सगळ्यांसाठीच तर मी असे ड्रायफ्रूट लाडू घेऊन आली, तर लाडू बनवणार आहे. तर सर्वात अगोदर इथं मखाना घेतला होता, त्याचसोबत खजूर घेतले होते, त्याच्यात जे काही बिया असतात ते बिया काढून घेतल्या, त्यासोबत बदाम घेतले होते थोडेसे. आणि हा माझ्याकडे ना अशा काळ्या प्रकारचा गूळ आहे, चॉकलेटी कलरचा, बघू शकताय तुम्ही. तर हा थोडासा गूळ घेतला आणि तो चाकूने असा कट करून घेतला. तर लहान मुलांसाठी पौष्टिक असे लाडू आहे ते. तर बघू शकताय तुम्ही, एका वाटीत मी कच्चे शेंगदाणे घेतलेत. तर एकीकडे कच्चे शेंगदाणे, हा जो चॉकलेटी कलरचा गूळ आहे तो, त्यासोबत मखाना आणि बदाम आणि खजूर ज्याच्या बिया काढून घेतल्या होत्या ते. तर अशा प्रकारे ह्याच्यापासून मी लाडू बनवणार आहे. तुम्ही नंतर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जे कोणी चॅनेलवरती नवीन असेल ते चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इकडं मी कढई तापाय ठेवली होती, त्याच्यामध्ये एक छोटी पळी असं तूप टाकलं आहे मी. तर या तुपामध्ये जे काय आपलं मग असं साहित्य होतं ते सगळं भाजून घेणार आहे. तर तूप छान गरम होऊ दिलं आणि नंतर त्याच्यामध्ये मखाना टाकला. तर छानपैकी असा मखाना तांबूस रंगावरती भाजून घेणार आहे. तर मखाना सुरुवातीला नम असतो, प्रत्येकाला माहिती. तर तो जास्त असं जरा कडक वगैरे होईपर्यंत त्याचं जे नमपणा असतो, सरदलेला असतो, तो जाईपर्यंत असा तुपामध्ये छानपैकी भाजून घेणार आहे मी मखाना. तर मी मखाण्याच्या अनेक रेसिपी दाखवल्या आहेत तुम्हाला. मखाण्यापासून शिरा कसा बनवायचा, त्यासोबत मखाना खीर दाखवली आहे आणि मखाना खीर पण दाखवली आणि पॉपकॉर्न टाईप मखाना हळद मीठ लावणं त्याची पण रेसिपी दाखवली आहे. तर अशा मखाण्याच्या मी रेसिपी दाखवली आहे. तर असो, तर त्यानंतर ना तूप छान गरम झालं, थोडंसं तूप टाकलं अजून आणि त्याच्यामध्ये जे बदाम होते ते बदाम टाकून घेतले आणि बदाम तळायला जास्त वेळ नाही लागला, कढई पण गरम झाली आणि बघू शकता तुम्ही कढईतनं धूर निघते, त्याच्यावरूनच कळत असेल की कढई खूप गरम झाली होती. तर बदाम भाजायला मला वेळ नाही लागला, अगदी 5 मिनटामध्ये बदाम भाजून झाले माझे, तळून झाले. तर सगळे बदाम असे तळून घेतले होते मी तुपामध्ये. तर जे काही ड्रायफ्रूट असतात ते असे तुपामध्ये छानपैकी तळून घेऊन त्याचं जर पावडर वगैरे बनवून ठेवली किंवा लाडू बनवायला सोपे जातात आणि तुपातलं खायलासुद्धा छान वाटतं तुपामध्ये बनवलेले पदार्थ. तर लहान मुलांसाठी तर अगदी पौष्टिकच असतात ते. तर त्यानंतर जे खजूर होती ती खजूरसुद्धा तुपामध्ये टाकली त्याच आणि ते सुद्धा अशी छानपैकी थोडीशी तळून घेतली. आणि त्यानंतर कच्चे शेंगदाणे अर्धी वाटी घेतले होते, कच्चे शेंगदाणेसुद्धा भाजून घेतले मी. तर माझ्याकडं मनुके नव्हते, तर मनुके आणि मनुके आणि काजू नव्हते, तर त्याच्याऐवजी मी थोडेसे असे कच्चे शेंगदाणे वापरलेत. असो, तर तुम्हीसुद्धा असं काही लहान मुलांसाठी किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांसाठी बनवू शकता. सकाळ सकाळी एक जरी त्यांना लाडू दिला खायला तरी लाडू आणि दूध जरी दिलं एक ग्लास तरी त्यांचं भागून जाईल किंवा पोट भरेल असं काही आहे हे. त्यानंतर जे काय पदार्थ होते सगळे मी भाजून तळून तुपामध्ये घेतले होते, बघू शकता इथं. तर नंतर याचं वाटण करायचं होतं, पावडर बनवायची होती. तर मखाना एक वाटी घेतला, त्यासोबत त्यासोबत बदाम, शेंगदाणे, गूळ आणि खजूर याचं सगळ्याचं असं वाटण करून घेतलं. तर मी 2 स्टेपमध्ये वाटून करून घेतलं होतं, म्हणजे एकाच वेळी जर सगळं टाकलं तर मिक्सरसुद्धा खराब होऊ शकतं आणि वाटणसुद्धा व्यवस्थित बारीक झालं नसतं, त्यामुळं मी 2 वेळा वाटून घेतलं होतं. तर जे काय गूळ वगैरे होता, खजूर वगैरे ते सगळं टाकून त्याची अशी पावडर बनवून घेतली, बघू शकताय तुम्ही. तर हे चिकट म्हणजे खजूर असल्यामुळं ना ते थोडंसं असं जास्त मऊ झालं होतं, लुसलुशीत. तर खजूर ओलसर असतात ना, त्यामुळे ते थोडंसं मऊ झालं होतं, पण लाडू एकदम भारी बनले आणि लवकर बनवून झाले लाडूसुद्धा. तर दुसऱ्या स्टेपमध्ये सुद्धा मी जे काही साहित्य राहिलं होतं थोडंसं ते सगळं वाटून घेतलं आणि याचीसुद्धा छान अशी पावडर बनवून घेतली. तर ही थोडीशी सुट्टी पावडर झाली, याच्यात खजूर थोडं कमी पडलं होतं, त्यामुळे पहिल्या ह्याच्यामध्ये छानपैकी असं ते मऊ जास्त खजूर असल्यामुळे एकदम लाडूसुद्धा बघू शकताय तुम्ही एकदम फास्ट आणि एका हाताने सुद्धा ते लाडू तयार होत होते. तर अशा प्रकारे मी सगळे लाडू बनवून घेतले.
तर सोपं आहे एकदम आणि लवकर होणारी रेसिपी आहे. शेंगदाण्याचे सुद्धा लाडू आपण बनवू शकतो. शेंगदाण्याचे सुद्धा लाडू एकदम सोपे आहेत. तर म्हटलं आज आहे सगळं साहित्य घरामध्ये, तर बनवूया. तर लाडू बनवले आणि जे काही थोडंसं राहिलं होतं सारण ते साईडला करून ठेवलं, जेणेकरून ते सारण जे राहिलं होतं थोडंसं ते साईडला ठेवलं होतं. शिरा वगैरे बनवताना मी त्याच्यामध्ये जे काही पावडर बनवली आहे ना ती त्यात टाकून आद्विकला शिरा बनवून देऊ शकते त्यासाठी. तर बघू शकता लाडू आणि सगळं तयार आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी